सध्या राज्यात तापमान वाढलंय आणि अकोला बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस आणि नंदुरबार त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअसवर तापमान पोहोचलंय. गुजरात आणि राजस्थानकडून उष्ण वारे राज्यात वाहायला लागल्यात, यामुळे तापमान आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पहा, पावसाची स्थिती ही थोडीशी बदलत आहे. अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि नांदेड अशा भागात हलका पाऊस होतोय, पण मोठ्या पावसाची शक्यता नाही. अक्कलकोट आणि कोल्हापूर घाट भागांमध्ये सुद्धा हलका पाऊस होईल. एकंदर राज्यातील हवामान स्थिती कशी राहील यावर एक नजर घेऊयात. पहा, पंधरा एप्रिल रोजी तापमान काय असणार आहे हे पाहताना राज्यात उष्ण वाऱ्यांचा प्रभाव कायम राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि कोल्हापूर या भागात गडगडाट आणि हलका पाऊस होईल. बाकी राज्यात तापमान वाढत राहील आणि नाशिक, पुणे, सोलापूर आणि मराठवाडामध्ये चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. कोकणात तापमान छत्तीस ते सदतीस अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याचा अंदाज आहे, पण दक्षिण कोकणात तापमान चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचेल. हवामान विभागानं पंधरा एप्रिलसाठी येलो अलर्ट जारी केलाय. यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, लातूर, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बीड आणि हिंगोली या भागांमध्ये हलका पाऊस आणि हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तापमानाच्या बाबतीत अकोला, जळगाव, अमरावती आणि उत्तर महाराष्ट्रातील भागात तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचू शकतं. नंदुरबार आणि पुणेच्या दक्षिण भागात तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत राहील. राज्यात तापमानात वाढ होणार आहे आणि काही ठिकाणी हलक्या पावसानं तापमान कमी होण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.